दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशीसाठी नेमलेल्या समितीचा अहवाल सादर. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांकडे अहवाल सादर केल्याची माहिती. सरकार काय कारवाई करणार याकडे लक्ष. मुंबईसह एम एम आर मध्ये दीड ट्रिलियनची अर्थव्यवस्था उभी करण्याचा मुख्यमंत्री फडणवीसांचा मानस. एम एम आर रिजनमधील प्रकल्पांसाठी चार लाख सात हजार कोटींच्या निधीचे करार. नीती आयोगाकडूनही मदतीचा हात. राज्याची आर्थिक स्थिती पाहता अर्थसंकल्पातील तरतुदींमधील केवळ साठ टक्केच निधी वितरित होणार. वित्त विभागाचं परिपत्रक जारी. विकास कामांना खीळ बसण्याचा अंदाज. मनसेची मान्यता रद्द करण्याच्या याचिकेवरनं पेटला वाद. भैयांना राज्यात राहू द्यायचं का याचा विचार करावा लागेल, मनसेचा इशारा. नाशिकच्या घोटी भागातील खासगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडले चाकू सुरे, लोखंडी फाईट, चेन आणि कोंडमची पाकिटं. सरप्राईज तपासणीमध्ये धक्कादायक वास्तव उघड. शिक्षक आणि पालकही चक्रावले. खोक्या उर्फ सतीश भोसलेची पत्नी तेजू भोसलेनं घेतली अजित पवारांची भेट. कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची केली मागणी. वन विभागानं घर पाडलं, कुटुंब उघड्यावर पडल्याची मांडली व्यथा. एक्सक्यूज मी म्हटल्यामुळे रस्त्यावर उभ्या राहिलेल्या तरुणांकडनं तरुणींना मारहाण. इंग्रजीमध्ये बोलायचं नाही, मराठीतच बोलायचं असं म्हणत मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. सोलापुरात शाळेच्या बसमधून पडून विद्यार्थ्याचा मृत्यू. बसचं चाक डोक्यावरनं गेल्यानं विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू. अनुरागच्या मृत्यूनं कुटुंबियांचा आक्रोश. संभाजीनगरमधील दौलताबाद किल्ल्यामध्ये आग. उन्हामुळे वाळलेल्या गवताला आग लागल्याची माहिती. किल्ल्याच्या चारही बाजूला धुराचे लोट. आगीनंतर किल्ल्यामध्ये पर्यटकांना प्रवेशबंदी.